मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. सर्व माता भगिनीसाठी आनंदाची गोष्ट आहे. काही महिलांचे पैसे पडले असतील, काही महिलांचे नंतर पडतील, सतरा तारखेला पडतील, सोळा तारखेला पडतील. जसे जसे त्यांचे आधार अपडेट केल्या जातील त्याप्रमाणे प्रत्येकाचे पैसे पडल्या जातील. त्याच्यामुळं आज बऱ्याच महिलांचे पैसे पडलेले आहेत दुपारी, तर त्यांचा स्क्रीनशॉट आपण इथं टाकत आहोत. आणि ज्यांना भेटले नाही, अप्रूव्हल आले, त्यांना सुद्धा भेटतील. मात्र वेगवेगळे आधार अपडेट बँकेला लिंक असणं जरुरीच आहे, मोबाईल नंबर आणि आधारला जोडलेला असणं जरुरीच आहे. त्यामुळं काही वेळानंतर, काही दिवसानंतर त्यांच्यासुद्धा त्यांनाही काळजी करायची काही गरज नाही. महत्त्वाचं म्हणजे पैसे पडण्यास सुरुवात आहे, तर त्याच्यामुळं टप्प्याटप्प्यानं शासनसुद्धा सगळ्यांचे एकदा पैसे टाकू शकत नाही. त्याच्यामुळं कोणाला आज, कोणाला उद्या अशा प्रकारे पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे. ही बातमी सर्वांपर्यंत गेली पाहिजे, त्यासाठीच आपण ही व्हिडिओ टाकत आहोत. त्याच्यामुळं फॉलो आणि करायला विसरू नका.